समशेरपूर जिल्हा परिषद शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री पोपट ढोन्नर यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस अहमदनगर येथे प्रदान. अकोले तालुक्यातील समशेरपूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे ज्येष्ठ शिक्षक पोपट ढोन्नर यांना ध्येय उद्योग समूहाच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार पुणे येथील ज्येष्ठ साहित्यिक बबन पोतदार, नगर आकाशवाणी केंद्राचे संचालक दासरी, ध्येय उद्योग समूहाचे संस्थापक लहानू सदगीर यांच्या हस्ते माऊली संकुल अहमदनगर येथे प्रदान करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने पत्रकार बांधव तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. ज्येष्ठ शिक्षक पोपट ढोन्नर यांनी जून दोन हजार अठराला समशेरपूर शाळेत पदभार स्वीकारला. पहिल्याच वर्षी माझे विद्यार्थी मेळावा घेऊन अंदाजे दीड लाख रुपये पर्यंतचा लोकसहभाग जमा करून शाळेला रंगरंगोटी करण्याचे काम पालक व ग्रामस्थ यांच्या सहकार्याने केले. शाळेच्या गुणवत्तेवर भर दिल्यामुळे परिसरातील दोन इंग्लिश मीडियमच्या शाळेत शिकणारी शंभर टक्के विद्यार्थी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा समशेरपूर येथे दाखल झाली. अशा प्रकारेच महाराष्ट्रातील एकमेव उदाहरण आहे की जिल्हा परिषदेच्या शाळेजवळील इंग्लिश मीडियम स्कूल बंद पडले आहे. याचे सर्व श्रेय पोपट ढोन्नर यांनी बरोबरच त्यांना साथ देणाऱ्या शिक्षकांना सुद्धा जातं. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सततच्या पाठपुराव्यामुळे विद्यार्थ्यांसाठी सुंदर शौचालय बांधकाम करून घेतले. शाळा डिजिटल करण्यासाठी अनेक दानशूर व्यक्तींकडून संगणक संच मिळवले. विद्यार्थ्यांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळावे यासाठी लोकवर्गणीतून ॲक्वागार्ड बसवले. हात धुण्यासाठी हँडवॉश स्टेशनची सुविधा तयार करण्यात आली. जिल्हा परिषद सदस्यांच्या मदतीने सुंदर सुसज्ज इमारत उभी राहिली. शाळेचा गेली चाळीस वर्ष रखडलेल्या वॉल कंपाऊंडचा प्रश्न गावकऱ्यांच्या मदतीने कायमचा मार्गी लावला. पोपट ढोन्नर व सहकाऱ्यांच्या सततच्या प्रयत्नाने शाळेचा पट दिवसेंदिवस वाढत आहे. दरवर्षी इयत्ता पाचवीतील विद्यार्थी नवोदय व शिष्यवृत्ती परीक्षामध्ये चमकताना पाहायला भेटते. शाळेच्या आवारात वृक्षारोपण करून सुंदर वातावरण निर्मिती तयार करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन मध्ये शाळेने परसबागेमध्ये चांगल्या प्रकारचे काम सुरू केले आहे. पोपट ढोन्नर यांनी पालकांचा विश्वास संपादन करून शाळेत गुणवत्तापूर्वक शिक्षण देण्यावर भर देण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. याचाच एक भाग म्हणून विद्यार्थ्यांचे शिक्षण आनंददायी व्हावे यासाठी वर्षभर अनेक सहशालेय उपक्रमांचे आयोजन करण्यात यश आले आहे. या अगोदर ही इनरव्हील क्लब ऑफ संगमनेर यांच्याकडून दिल्या जाणाऱ्या राष्ट्रबांधणीचे शिल्पकार या पुरस्काराने ज्येष्ठ शिक्षक पोपट ढोन्नर यांना गौरवण्यात आले होते. राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल जिल्हा परिषद प्राथमिक शाळा समशेरपूरच्या मुख्याध्यापिका वैशाली दुर्गुडे व सर्व स्टाफ तसेच समशेरपूर केंद्राचे केंद्रप्रमुख नवनाथ वनवे, समशेरपूर बीटचे शिक्षण अधिकारी गोवर्धन दुबे तसेच अकोले तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी अभय कुमार वावळ, समशेरपूर जिल्हा परिषद शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मार्तंड कदम, उपाध्यक्ष सोनाली जोरवर, समशेरपूरचे सरपंच एकनाथ मेंगाळ, उपसरपंच माया भरीतकर तसेच अनेक कार्यकर्त्यांनी त्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.